निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, किडनी खराब होण्याची कारणं आपण बऱ्याच वेळा पाहिलेली आहेत, परंतु किडनी खराब होऊ लागल्या, आपल्या शरीरामध्ये किडनी खराब व्हायला सुरुवात झाल्या, याची काय लक्षणं असतात, कसं ओळखलं पाहिजे की आपल्या किडनी खराब व्हायला सुरुवात झालेली आहे, तर ही पंधरा लक्षणं जी आहेत ही आज आपण पाहूया. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर सूज येणे. चेहऱ्यावर जर थोडीशी डोळ्याच्या खाली वगैरे सूज यायला सुरुवात झाली किंवा गालावर थोडी सूज यायला लागली, चेहरा धोधरल्यासारखा दिसू लागला, तर समजायचं की किडनी खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. तसंच ही सूज पायावर पण येते. पायावर, दोन्ही पायावर जेव्हा सूज यायला लागते ते पण दुसरं चिन्ह असतं अत्यंत महत्त्वाचं की किडनी खराब व्हायला तुमच्या सुरू झालेली आहे, आत्ताच लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं चिन्ह असतं की तुम्हाला मळमळ व्हायला लागते आणि उलटी आल्यासारखी वाटते, बऱ्याच वेळेला उलटी होते पण, कारण हे कसं असतं की किडनी जेव्हा खराब व्हायला लागतात त्यावेळेला लघवीचं प्रमाण जे असतं ते कमी जातं बाहेर आणि विषारी घटक शरीरातले बाहेर टाकणं हे शरीराला शक्य होत नाही सगळे, म्हणून साठून राहतात मग शरीरामध्ये. आणि हे विषारी घटक जेव्हा शरीरामध्ये साठतात, जे बाहेर टाकणं आवश्यक असतं, युरिया आहे, क्रिएटिनिन आहे, हे जेव्हा जास्त साठतं शरीरामध्ये तेव्हा त्याचे ते दुष्परिणाम दाखवायला लागतात आणि हे दुष्परिणाम त्याच्यामधून मग हे मळमळ होणं, उलटी होणं हे सुरू होतं. तसंच त्या व्यक्तीला दम लागायला लागतो, धाप लागल्यासारखी होते, थोडी हालचाल झाली की दम आणि धाप लागतो. तसंच लघवीच्या बाबतीमध्ये महत्त्वाचे काही बदल सुरू होतात, त्याच्यामध्ये लघवी हे जळजळ होणं, तसंच सतत सतत लघवी येणं, वारंवार लघवी येणं आणि थोडीशीच लघवी होणं आणि लघवी आली की कंट्रोल न होणं, अर्जन्सी ज्याला म्हणतो आपण, फ्रिक्वेन्सी अर्जन्सी जे म्हणतो तसं होणं, बऱ्याच वेळेला लघवी थेंब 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 होते, हे पण चिन्ह त्याचं आहे. तसंच लघवीला इन्फेक्शन होणं, त्याचा घाणेरडा वास येणं, जंतुसंसर्ग होणं आणि लघवीचा रंग पण बदलणं, तसंच लघवीवर नियंत्रण न राहणं, तसंच लघवीचा मध्ये कधी रक्त येणं लघवीमध्ये आणि लघवीचं प्रमाण खूप कमी कमी व्हायला लागतं, कमी प्रमाणात लघवी येते, लघवीला बऱ्याच वेळेला फेस पण यायला लागतो आणि काही विशेष घटक शरीरामधले जसे की प्रोटीन्स असतात, प्रथिनं जे असतात, ही लघवीमधून निघून जायला लागतात, जी शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात, ही लघवीतून निघून जायला लागतात. हे खूप बेकार चिन्ह असतं, कारण आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिन बनण्यासाठी जे घटक लागतात त्याच्यामध्ये आयर्न म्हणजे लोह हा एक घटक असतो आणि प्रोटीन्स हा दुसरा घटक असतो. ग्लोबिन हे म्हणजे प्रोटीन्स आणि हिम म्हणजे आयर्न, असं हिमोग्लोबिन. जर मग हे प्रोटीन्स निघून चाललं लघवीमध्ये तर शरीरामध्ये प्रोटीन्स कमी पडतात आणि प्रोटीन्स जर कमी पडले तर त्या व्यक्तीला हायपोप्रोटीनेमिया होतो आणि हायपोप्रोटीनेमिया झाल्यानंतर पुन्हा पुन्हा शरीर पाणी पकडून ठेवायला लागतं आणि पुन्हा ही सूज वरची वरची वाढत राहते आणि ही सूज सगळ्या अंगावर पुन्हा पसरायला लागते. तसंच पोटामध्ये सुद्धा, पोकळीमध्ये पोटातल्या तिथं पण पाणी साठायला लागतं, छातीच्या पण त्याच्यामध्ये पाणी साठायला लागतं, हळूहळू जिकडं तिकडं पाणी जमा व्हायला लागतं. तसंच इन्फेक्शन आणि लघवी कमी एवढं झाल्यानंतर मुतखडे होण्याचे पण चान्सेस वाढतात. जर अशा प्रकारचे चिन्ह दिसत असतील तर लक्ष दिलं पाहिजे. तसंच आता पूर्ण शरीरावर याची कुठले दुष्परिणाम झालेले असतात किंवा त्याच्यामुळे काय परिणाम आपल्याला दिसतात, कोणती लक्षणं दिसतात, तर रक्त कमी झालेलं असतं. आताच आपण पाहिलं की हिमोग्लोबिन जास्त तयार होणार नाही, कारण किडनी खराब होत लागल्या की किडनीमधून काय असतं, इरिथ्रोपोएटिन नावाचा घटक सिक्रेट होत असतो, हा स्त्राव होत असतो किडनीमधून आणि हा इरिथ्रोपोएटिन हे लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. हा बोन मॅरो किंवा हाडांच्या मधल्या ज्या पोकळ्या असतात तिथले सेंटर जे असतात पेशी तयार करणारे, तिथं हे काम करत असतो आणि तिथं जर काम करण्याकरता हे उपलब्ध नसेल तर मग पेशींची संख्या किंवा पेशींची तयार होण्याची क्रिया ही मंदावते, पेशी जास्त तयार होत नाहीत आणि रक्त कमी व्हायला लागतं, हिमोग्लोबिन कमी व्हायला लागतं. तसंच त्या व्यक्तीच्या अंगातली रोगप्रतिकारशक्ती कमी व्हायला लागते. रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ लागली की मग काय होतं की खूप थकवा येणं, हातापायाला गोळे येणं, तसंच भूक कमी लागणं, तसंच त्याचं भूक कमी लागल्यामुळं जेवण कमी जातं, जेवण कमी चाललं की वजन कमी व्हायला लागतं. हे अशी एक सायकल सुरू होते आणि याच्यामुळं काय होतं, नंतर सगळी रोगप्रतिकारशक्ती कमी कमी होऊ लागल्यानंतर कुठलंही इन्फेक्शन उठाव करायला सुरुवात होतो. तुमच्या शरीरामध्ये थोडाही कुठली बिमारीचा अंश तो उठाव करायला सुरुवात होतो. म्हणून काय होतं की तोंडामध्ये जे काही बॅक्टेरिया असतात नेहमी करतात त्या उठाव करतात आणि तोंडाला दुर्गंधी यायला लागते, तोंडाचा घाणेरडा वास यायला लागतो. तसंच त्वचा जी असते त्वचा एकदम कोरडी पडायला सुरुवात होते आणि बऱ्याच वेळेला त्वचेवर खाज यायला लागते, कारण क्रिएटिनिन हा जो घटक आहे वाढल्यानंतर शरीरामध्ये तो त्वचेला खाज आणतो, मग खाजवत राहतो आणि खाजवल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये इन्फेक्शन्स होण्याची भीती वाढते. म्हणजे गजकरण वगैरे जे आपण म्हणतो, फंगल इन्फेक्शन्स जे म्हणतो, ते त्वचेला वाढण्याचं प्रमाण वाढतं. आता याचा परिणाम मेंदूकडे काय होतो, तर मेंदूकडे याचा परिणाम होतो की झोप डिस्टर्ब होते त्या व्यक्तीची, त्याला शांत झोप येत नाही, बेचैन बेचैन राहते ती व्यक्ती. तसंच कॉन्शियसनेस जो असतो, शुद्ध जी असते, ही व्यक्ती पूर्ण शुद्धीवर राहत नाही.
पूर्ण शुद्धीवर राहू शकत नाही, कारण हे विषारी घटक जे वाढलेले असतात हे त्या व्यक्तीला पूर्ण कॉन्शियसनेस येऊ देत नाहीत, ना शांत झोप पण येऊ देत नाहीत. अशा प्रकारची चिन्ह सगळे दिसू लागतात. तसंच याचा हृदयावर काय परिणाम होतो, याला कार्डिओ kidney disease असं सुद्धा म्हणतात बघा. अगोदर सीकेडीला काय म्हणायचे, क्रॉनिक kidney disease. आता म्हणतात की कार्डिओ kidney disease, म्हणजे किडनीवर जर लोड पडू लागला, किडनी जर खराब होऊ लागल्या तर त्याचा लोड हा हृदयाकडे पण जातो आणि हृदयामध्ये पण दोष व्हायला सुरुवात होतात. म्हणजे तुमचा रक्तदाब वाढायला लागेल, रक्तदाब वाढल्यानंतर त्याचा प्रेशर हा हृदयावर जायला लागेल. हृदयावर तो प्रेशर गेल्यानंतर डाव्या साईडचे जे खालचं कप्पा असतो, जो मुख्य कप्पा असतो की जो सगळ्या शरीराला रक्तपुरवठा करतो, लेफ्ट व्हेंट्रिकल म्हणतात, त्या लेफ्ट व्हेंट्रिकलला जास्त प्रेशरनं जास्त जोरानं रक्त बाहेर फेकावं लागतं या ब्लड प्रेशरच्या अगेन्स्ट. ब्लड प्रेशर वाढल्यावर मग ते सतत सतत प्रेशरमध्ये काम करून तो पार्ट मोठा होतो, म्हणजे ज्याला लेफ्ट व्हेंट्रिक्युलर हायपरट्रॉफी म्हणतात, ते व्हायला लागतं. मग तुम्हाला त्याच्यामुळे काय होतं पुन्हा, मग हृदयामध्ये पूर्वीसारखी ताकद राहत नाही आणि जे आपण सुरुवातीला म्हटलं होतं तुम्हाला थोडंही चाललं की दम लागतो, धाप लागते. म्हणजे हे दम आणि धाप लागण्याची जी दोन कारणं आहेत, हे दोन कारणं कोणती आहेत? एक तर हृदय पहिल्यासारखं तंदुरुस्त किंवा स्ट्रॉंग राहिलं नाही, याच्यामुळं खराब होत चाललंय. आणि दुसरं जे आपण कारण पाहिलं की प्रोटीन्स कमी झाल्यामुळं, हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळं जसं पाणी सगळ्या शरीरामध्ये साठतंय, पोटामध्ये साठतंय, असंच पाणी हे छातीमध्ये पण साठायला लागतं आणि फुफ्फुसांना फुगण्याकरता जी जागा पाहिजे असते ही जागा कमी व्हायला लागते. त्यामुळं हवा कमी जाते, ऑक्सिजन कमी जातो आणि ऑक्सिजन कमी पडला की त्या व्यक्तीला धाप लागायला सुरुवात होते. म्हणजे याचं सगळ्यांचं मूळ कुठं आहे? किडनी खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे हे ओळखलं पाहिजे. हे सुरुवातीच्या एकदम टप्प्यामध्ये जर लक्षात आलं तर इथंच त्याला रिव्हर्स करता येतं, इथंच त्याला लक्ष देता येतं. आपली सीरम क्रिएटिनिनची जी लेवल असते ही साधी टेस्ट आहे. किडनी चांगल्या आहेत का पाहण्याकरता किडनी फंक्शन टेस्ट म्हणून असतात, त्याच्यामध्ये दोनच टेस्ट महत्त्वाचे आहेत, ब्लड युरिया आणि क्रिएटिनिन. एक दोन तीनशे रुपयाला ही टेस्ट होते. या टेस्ट केल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला कळलं पाहिजे की क्रिएटिनिनची जी लेवल आहे ही एकच्या आसपास असावी. एकच्या आत असली तर खूप चांगली, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन अस, पण जर दीडच्या पुढं चालली, पावणे दोन, दोन आणि दोन जर क्रॉस करत असेल तर तुम्ही लगेच जागं झालं पाहिजे, लगेच डॉक्टरकडे गेलं पाहिजे. तेवढा वेळ पण वाट पण नाही पाहिली पाहिजे. दीडच्या पुढं चालली की लगेचच गेलं पाहिजे. हे एकदम लवकरचं चिन्ह आहे आणि हे चिन्ह जर तुम्ही तेव्हाच शोधलं, तेव्हाच इलाज केला, तेव्हा दाखवलं तर किडनी खूप खराब होऊन नंतर शेवटच्या टप्प्याला ते किडनीचं डायलिसिस सुरुवात करा, त्या डायलिसिसवर काही दिवस भागवा, नंतर किडनी बदलायची, दुसऱ्या कुणाची किडनी तुम्हाला द्यायची, किडनी ट्रान्सप्लांट घ्यायचं, ह्या सगळ्या जीव घेण्याच्या पद्धती आहेत, हे सगळे प्रकार आहेत, हे टाळता येतं. कोणत्या वेळेला? जर हे सुरुवातीच्या स्टेजमध्ये लक्षात आलं तर.
आणि प्रत्येक वेळेला काही आपण रक्त तपासत बसत नाही. म्हणून ही जी लक्षणं सांगितली आहेत ही पंधरा लक्षणं आहेत. या लक्षणापैकी तुमच्यामध्ये चार पाच जरी आढळून आली, पाच सात जरी लक्षणं आढळून आली, ताबडतोब जागं झालं पाहिजे, ताबडतोब या तपासण्या केल्या पाहिजेत, डॉक्टरकडे गेलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे, दाखवलं पाहिजे, कुठली कारणं आहेत ती शोधली पाहिजे आणि त्याप्रमाणे इलाज केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतील आणि कमी प्रमाणामध्ये आजार असतानाच तो रिव्हर्स घेता येईल, पाठीमागे येता येईल, एकदम नॉर्मलसुद्धा तुम्हाला होता येईल, नॉर्मल आयुष्य जगता येईल. म्हणून याच्याकडे दुर्लक्ष नाही केले पाहिजे. म्हणून आजच्या हा व्हिडिओचा खटाटोप, याचं तळमळ एवढीच आहे की असे कुणाच्याही वाट्याला मोठा गंभीर आजार येऊ नये म्हणून त्यातल्या त्यांच्या किडनी खराब होतात वारंवार. आपले किडनीविषयीचे बाकीचे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये आपण का किडनी खराब होतात याची सविस्तर कारणं दिलेली आहेत, म्हणून त्याचा इथे उल्लेख केलेला नाही. तर ते व्हिडिओ अवश्य पहा. आणि आज या व्हिडिओमधून जी लक्षणं सांगितली त्या लक्षणाकडं तुम्ही लक्ष द्या, लक्षपूर्वक ती लक्षणं लक्षात ठेवा आणि आपल्यामध्ये जर काही ते जाणवलं थोडंही लगेच सावध व्हा आणि काळजी घ्या. अशी ही सगळी काळजी घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊ. आता हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.